आपल्याला गुगलवरती यायचं आहे, AH Maha BMS type करून सर्च केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे पहिलीच लिंक तुम्हाला दिसणार आहे AH Maha BMS या नावाने. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट तुम्हाला तुमच्यासमोर ओपन झालेली दिसणार आहे, जी की अशा प्रकारची आहे. तर सिम्पली इथे आता आपल्याला काय करायचं आहे, तर कागदपत्र अपलोड करण्यासाठी तुम्हाला मेसेज आलेला आहे. तर सिम्पली कागदपत्रे अपलोड करायचं इथं ऑप्शन तुम्ही पाहू शकता, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर हा तक्ता तुम्ही एक वेळेस वाचून घ्या आणि हे वाचल्याच्यानंतर सिम्पली बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आता बंद करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर कागदपत्र अपलोड करण्या अगोदर सर्वात महत्त्वाचे पॉईंट तुम्ही इथे वाचून घ्यायचा आहे. कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी महत्त्वाच्या सूचना, तर यामध्ये तुम्ही पाहून घ्या, लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास कृपया या नंबरवरती क्रमांकावर संपर्क करावा. म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती संपर्क तुम्ही साधू शकता. त्यानंतर महत्त्वाची सूचना पाहू शकताय, कागदपत्र अपलोड क्षमता 100 KB पर्यंत असावी, जे की JPG, JPEG आणि PNG या फॉर्मॅटमध्ये तुमचे कागदपत्रे असणे आवश्यक आहे ते सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर अर्ज प्रतीक्षाधीन ठरल्यानंतरच कागदपत्र विहित वेळेतच कागदपत्रे अपलोड करता येतील असं सांगण्यात आलेलं आहे. 3 नंबरला पाहू शकता, अर्जदार नोंदणीच्या वेळेस देण्यात आलेल्या आधार कार्ड नंबर व पासवर्ड भरून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. 4 नंबरला निवडा या बटनवर क्लिक करून कागदपत्र अपलोड करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर 5 नंबर हे 6 नंबर मित्रांनो तुम्ही एक वेळेस वाचून घ्या. हे वाचून झाल्याच्या नंतर सिम्पली तुमचा आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि पासवर्डमध्ये तुम्ही फॉर्म भरत असताना जो मोबाईल नंबर दिला होता त्याचे लास्ट 6 अंक पासवर्ड म्हणून टाकून घ्यायचं. तर मी सर्वात पहिलं टाकून घेतोय. आधार नंबर आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे महत्त्वाच्या सूचना दाखवल्या जातील. यासुद्धा महत्त्वाच्या सूचना वाचून घेणं महत्त्वाचं आहे. हे वाचल्याच्या नंतर सिम्पली बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर थोडंसं आपण खाली येऊयात. पाहू शकताय खाली आल्याच्या नंतर इथे तुम्हाला अर्जदाराचं नाव दाखवलं जाणार आहे, त्यासोबत अर्जदाराचा आधार क्रमांक दाखवला जाणार आहे. यामध्ये आता तुम्हाला निवडलेली बाब म्हणजेच तुमच्या योजना कोणत्या आहेत त्या योजनेचे नावे इथे दाखवले जाणार आहेत. निवडलेली बाबमध्ये मित्रांनो तुम्ही गाई, म्हशी, शेळीसाठी जर अर्ज केला असेल तर इथे तुम्हाला दोन्ही योजना दाखवल्या जातील. मी दोन्ही योजनेसाठी फॉर्म भरला होता. सिम्पली आता गाई म्हशीचे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी इथे निवडाचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे तुम्ही पाहू शकता, कागदपत्र अपलोड करायच्या खाली गाई म्हशीच्या याच्यावरती सिम्पली निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इकडे तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. आता इथे महत्त्वाचा विषय म्हणजे असे चिन्ह असलेले कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य आहे. म्हणजे जर जिथे जिथे टिक मार्क देण्यात आलेला आहे तिथे ते डॉक्युमेंट अपलोड करणं अनिवार्य आहे, म्हणजे ते डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. 1 नंबरचं डॉक्युमेंट पाहू शकताय, ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजेच तुमचा ID photo इथे लागणार आहे. त्यानंतर 2 नंबरला 7/12 लागणार आहे.
3 नंबरला आट उतारा, 4 नंबरला अपत्य दाखला अनिवार्य, म्हणजे इथे तुम्ही स्वयं घोषणापत्रसुद्धा जोडू शकता. त्यानंतर थोडंसं खाली येऊयात. खाली आल्याच्यानंतर आधार कार्डसुद्धा इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर सातबारामध्ये जर लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र इथे लागणार आहे. एक्झाम्पलसाठी तुमच्या वडिलांच्या नावे जमीन असेल आणि तुम्ही फॉर्म भरलाय पण सातबाऱ्यामध्ये तुमचं नाव नाही आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला वडिलांचं संमतीपत्र इथे लागणार आहे. अथवा तुम्ही दुसऱ्याची जमीन भाडेतत्वावर करून खात असाल तर भाडेतत्वाचा करारनामा इथे अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर इथे खाली पाहू शकता अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत इथे स्टार मार्क देण्यात आलेला आहे. पण तुमच्याकडे जर अनुसूचित जाती दाखल्याची सत्यप्रत नसेल तर हे सोडून द्यायचं आहे मित्रांनो. असल्यास तुम्हाला इथे जर तुमच्याकडे जातीचा दाखला असेल तर इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे, नसल्यास तो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर ॲडिशनलमध्ये मित्रांनो तुम्ही हे सुद्धा डॉक्युमेंट देऊ शकता. तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर हे सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट द्यायचं आहे. जेवढे जास्त डॉक्युमेंट द्याल तेवढं बेटर असणार आहे मित्रांनो. इथे रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही पाहू शकताय, दारिद्र्य रेषेखालील दाखला असल्यास देऊ शकताय, अनिवार्य आहे, नसल्यास नाही. त्यानंतर बँक खाते पासबुक सत्यप्रत तुम्हाला इथे द्यायचे आहे. राशन कार्ड, इथे राशन कार्डसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय दिव्यांग जर असाल तर इथे दिव्यांगाचा दाखला असणार आहे, नसल्यास हे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, नसल्यास सोडून द्यायचं आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावासुद्धा इथे जोडू शकता असल्यास मित्रांनो. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, जे काही डॉक्युमेंट यापैकी असतील तर हे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून घेऊ शकता. आता अपलोड करण्यासाठी इथे चूज फाईलचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फोटो अपलोड करून घ्यायचा आणि फोटो अपलोड झाल्याच्यानंतर सिम्पली सेव्ह या ऑप्शनवरती करायचं आहे. वन बाय वन मित्रांनो तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड केल्यावर सेव्ह करायचं आहे, परत हे डॉक्युमेंट अपलोड केल्यावर परत सेव्ह करायचं आहे. असे जेवढे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय त्यामध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे मित्रांनो. आपण गाई म्हशीचं बघितलं, सेम शेळी मेंढीचं सुद्धा निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तशाच प्रकारे मित्रांनो जे काही डॉक्युमेंट आहेत तुम्ही पाहू शकता, हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून सेव्ह करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसले तुमचं जर शेळीपालन किंवा काही म्हशी योजनेअंतर्गत तुमचं नाव आलेलं असेल तर तुम्ही अशा प्रकारे documents upload करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो डॉक्युमेंट कसं अपलोड करायचं याच्यावरती सुद्धा मी डीपमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. हे एक थोडी माहिती होती मित्रांनो, जे की भरपूर जणांना 8 तारखेला SMS आलेले आहेत आणि त्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी अशा प्रकारे डॉक्युमेंट हे अपलोड करून घ्यायचं आहे. ही तारीख मित्रांनो 15 जूनपर्यंत असणार आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.